तर आपल्यासोबत निवृत्त सनदी अधिकारी महेश झगडे जे जोडलेले आहेत. महेशजी, पूजा खेडकर हिच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे, याबद्दल आपलं मत?
जगदीश, हे कसं आहे की हे अतिशय चांगली डेव्हलपमेंट आहे, कारण I S असेल किंवा वरिष्ठ ज्या सेवा आहेत देशातील आणि राज्यातील, ज्याच्यामधून लोकसेवा आयोगाकडून परीक्षा घेतल्या जातात, त्यामध्ये अतिशय नैतिकता असलेले आणि ज्यांच्या मध्ये प्रगल्भता आहे अशीच अधिकारी स्पर्धेतून यावं असं अपेक्षित आहे, कारण ते देशाचं राज्याचं प्रशासन सांभाळत असतात. आणि या ज्या संघ लोकसेवा आयोगाच्या परीक्षा असतात किंवा लोकसेवाच्या, ते एक अभेद्य किल्ला आहे. लोकसेवा आयोग हे अभेद्य किल्ला आहे, त्याने समोरच्या दरवाजानेच प्रवेश घेणं अपेक्षित आहे.
जी
पण जर कोणी त्या भिंती जर पोखरून जर आत येत असतील तर हा देशाला धोका आहे. आणि मला वाटतं की ही कारवाई झाली ती योग्य झाली, पण या ट्रेनी ऑफिसरने जर लाल दिव्याची गाडी वापरली नसती किंवा ऑफिससाठी आग्रह धरला नसता तर कदाचित हे प्रकरण समोर आलं नसतं.
हो
त्यामुळे मला वाटतं सिस्टीममध्ये कुठेतरी मोठा त्याच्यामध्ये एक प्रकारचे काहीतरी चुका आहेत आणि त्या जोपर्यंत दुरुस्त होत नाहीत हे तो मला वाटतं हे असं चालू राहणार आहे. याच्यामध्ये काही दुरुस्त्या ज्या आहेत त्या मी मागे सुचवल्या होत्या. आणि विशेषतः खरं म्हणजे की या धन्यवाद प्रसार माध्यमांना आणि समाज माध्यमांना काही ऍक्टिव्हिस्टना देणं गरजेचं आहे. त्यांनी हे जर प्रकरण लावून धरलं नसतं कदाचित हे इथपर्यंत आलं नसतं. प्रश्न केवळ एका ट्रेनीचा नाहीये, प्रश्न हा सिस्टमचा आहे. सिस्टम त्याच्यासाठी की हेच लोक पुढे जाऊन देशाचं प्रशासन करणार आहेत आणि अशा पद्धतीने जे आतमध्ये येतो तो चांगलं प्रशासन कसे करू शकेल.
हो
त्यामुळे मला वाटतं की एक युपीएससीची जरी चांगली कारवाई असली, स्तुत्य कारवाई असली तरी त्यांनी खरं म्हणजे की एका ऍक्टिव्हिस्टने याच्यामध्ये हे म्हटलेलं आहे की याच्यामध्ये निवृत्त सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाकडून चौकशी करण्यात यावी.
जी
याच्यामध्ये असे किती लोक आलेले आहेत सगळ्या स्पर्धा परीक्षामध्ये.
जी जी मात्र महेशजी, या तुम्ही ज्या सूचना केल्या होत्या त्या तुम्ही सांगू शकता का, ह्या अशा चुकीच्या गोष्टी घडू नयेत यासाठी?
आणि मग याच्यामध्ये यामध्ये सूचना माझी अशी होती की जे नंबर ऑफ अटेम्प्ट जे दिले जातात त्याच्यामध्ये हे केलं होतं, त्या नंबर ऑफ अटेम्प्टमध्ये तुम्ही ते आधार कार्डला जोडलं तर तो विषय मिटून जातो.
हम्म
दुसरा माझा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता की ईडब्ल्यू एस मध्ये नॉन क्रिमी लेअर मध्ये ओबीसी साठी सॉरी ओबीसी साठी नॉन क्रिमी लेअर हे महत्वाचं आहे. त्याचं संपूर्ण देशामध्ये हे का संघ लोकसेवा आयोगाची परीक्षा आहे, प्रत्येक राज्याचं वेगवेगळं धोरण चालणार नाही ते. तर केंद्रामध्ये त्यांनी एक असं धोरण ठरवलं पाहिजे आणि सगळ्या राज्यांना सांगितलं पाहिजे की नॉन क्रिमी लेअर देताना काय बघितलं पाहिजे. आठ लाखापेक्षा कमी तुमचं उत्पन्न पाहिजे. आता पण तुमचं आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल आणि प्रॉपर्टी तुमची चाळीस पन्नास कोटी असेल तर मला वाटतं तेही नाही. काही राज्यांनी त्यांची जमीन किती आहे, प्रॉपर्टी किती आहे हे सुद्धा त्याच्यात इन्क्लूड केलं आहे.
हम्म
त्यामुळे कुठेतरी त्याच्यामध्ये युनिफॉर्मिटी आली पाहिजे. दुसरं की जे हँडिकॅप किंवा दिव्यांग प्रमाणपत्र आहेत, हे दिव्यांग प्रमाणपत्र जे आहे ते देण्याची एक सिस्टम केली पाहिजे आणि याच्यामध्ये जो अधिकारी दिव्यांग प्रमाणपत्र देतो किंवा समिती देते त्याच्यावरती जात पडताळणी समितीसारखी एक हे दिव्यांग प्रमाणपत्र पडताळणी समिती पाहिजे आणि त्यांनी ते फायनली केलं पाहिजे, तोपर्यंत त्याचा वापर करताना आलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाची सूचना अशी होती की हे सगळं करताना ज्यावेळेस युपीएससी कडून हे अधिकाऱ्यांची यादी डीओपीटीकडे म्हणजे केंद्र शासनाच्या मंत्रालयाकडे जाते, त्यावेळेस त्यांनी ह्या सगळ्या प्रमाणपत्राची पहिल्याने सत्यता पडताळून पाहिली पाहिजे आणि मगच प्रशिक्षणार्थीला नियुक्ती प्रमाणपत्र दिलं पाहिजे ट्रेनिंगसाठी.
हम्म
आपण काय होतं की अगोदर ते त्यांना नियुक्ती प्रमाण नियुक्ती देतो आणि नंतर मग हे प्रमाणपत्र जे कन्फर्मेशन जातं, त्यामुळे मला वाटतं की ते खूप मोठं गफलत आहे, ही दूर करणं गरजेचं आहे.
बरं जी, धन्यवाद महेशजी दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.